ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प दोन येथील रमाबाई आंबेडकर नगरमध्ये राहणाऱ्या साहिल जोगदंडे वय चोवीस वर्ष या युवकावर सोमवारी सकाळी अकराच्या सुमारास जीवघेणा हल्ला करण्यात आला. साहिल जोगदंडे जैतवान बुद्ध विहार उघडण्यासाठी गेला असताना तिथे उपस्थित असलेले आतिश पवार, सुनील कांबळे उर्फ एक्का, रमेश पवार, सुंदर विश्वकर्मा, आदित्य पवार आणि त्यांच्या साथीदारांनी त्याच्यावर अचानक हल्ला केला. आरोपींनी साहिलला शिवीगाळ करत बेदम मारहाण केली, तसेच तलवार व चाकूने गंभीर वार केले. प्राथमिक माहितीनुसार हल्ल्याचं कारण पूर्ववैमनस्यानं झाल्याचं समजतंय. साहिलच्या दोन्ही पायांवर गंभीर दुखापत झाली असून पाठीवर व खांद्यावरही गंभीर जखमा झाल्यात. सध्या त्याच्यावर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास पोलीस करतायत.
साहिल किशोर जोगदंडे माझं नाव आहे. मी घरातून आलो आणि बुद्ध्यावर खोलायला लागलो, तर वरतून दहा पंधरा जण आले. तर मला विचारलं, काय रे तुमच्या गांडीत मस्ती आली, तुम्ही चौदा एप्रिल पासून हरकत करताय, मी बघतोय तुम्हाला. हा, येऊन डायरेक्ट कोयता कोयत्याने मारणं चालू केलं. अं, पंधरा दहा पंधरा जण होते. अं, एक एका सा उर्फ सा एक उर्फ एका आहे त्याचं नाव, पण त्याचं नाव सुनील आहे. रमेश आणि आतिश पवार. अजून नाव एवढं माहिती नाही. सु
भांडणाचे कारण भांडणाचे कारण होतं.
हा? भांडणाचे कारण काहीच नाही विषय. चौदा एप्रिल पर्यंत मतलब नाही.
यापूर्वी तुमची भांडणं झाली.
नाही, असं काही विषय नाही.
कोणत्या हत्याराने मारलं तुम्हाला?
जयंती.
कोणत्या हत्याराने मारलं तुम्हाला? हत्यार हत्यार कोणती होती मारण्यासाठी तुम्हाला?
हा, तर कोयते आणि तलवारी होते.
तुम्हाला कुठे कुठे लागलं?
पायाला लागले, अजून रक्त हड्ड्या दिसते.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.